नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 28 फेब्रुवारीला चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट रिलीज होतोय आणि तुम्हाला वाटत असेल की एखाद्या चित्रपटामध्ये भूमिका मोठी असेल तरच कलाकार भरभरून बोलतात असा आपला एक समज असतो, पण तसं नाही आहे बरं का. मी ह्याच्यासाठी म्हणतोय कारण ह्या चित्रपटात माझ्याबरोबर बघताय तुम्ही प्रसिद्ध अभिनेत्री नम्रता संभेराव आहे, पण तिची भूमिका इतकी मोठी नाही, पण जी काही आहे ती जबरदस्त आहे, काहीतरी त्याला तडका आहे, महत्त्वाची आहे.
महत्वाची.
आणि आम्ही ह्याच्या ट्रेलर रिलीजला आलो आहे आणि गेले 2.5-3 तास ती नॉनस्टॉप बोलते आहे. तर मला ही खूप गोष्ट विशेष वाटली की एखादी भूमिका छोटी मोठी नसती, त्याचा इम्पॅक्ट महत्त्वाचा असतो.
महत्वाचं असतं.
तर थोडं सांग, असं काय तुला वाटलं की ह्यात आपण असायला हवं असं?
एक काही कारणच नाही आहे नाही आणि किंवा असं कोणी विचारण्याचं आणि मी नसण्याचं ह्या चित्रपटात. कारण एकतर माझे अत्यंत लाडके मित्र प्रसाद खांडेकर, प्रथमेश शिवलकर ही जोडगोळी ह्या दोघांनी मिळून हा सिनेमा क्रिएट केला आहे मी म्हणेन, कारण दोघांनी मिळून हा सिनेमा लिहिला आहे, प्रसादने तो डिरेक्ट केला आहे. त्यामुळे मी ह्यात नसण्याचं काहीच कारण नाही आहे. इतकी वर्ष आम्ही एकत्र काम करतोय, तर मला असं वाटतं की प्रत्येक कलाकार हा आपल्या सहकलाकाराला, आपल्या लोकांना पुढे घेऊन जात असतो आणि प्रसादमध्ये ती वृत्ती आहे की तो त्याच्या मित्रांना, सहकलाकारांना, कलाकारांना जे जे त्याला वाटतायत की ह्यांच्यात कॅपॅसिटी आहे किंवा काय, त्या सगळ्यांना घेऊन तो पुढे जात असतो आणि त्याची ही वृत्तीच खरंच खूप जास्त इम्प्रेसिव्ह आहे. त्यामुळे मलाही यात काम करायचं होतं आणि मी हट्टाने यामध्ये माझं काम मी असं छिनून घेतलंय.
बर बर, म्हणजे तू सांगूनच टाकलं होतंस का?
मी सांगितलं मला करायचंय. माझ्या नाचगं घुमाचं शूटिंग चालू असलं होतं त्यामुळे, तर त्यामुळे मला नेमकं त्यांनी नाचगं घुमाचं शूटिंग आणि हे शूटिंग असं एकाच वेळेला लागलं होतं.
चालणारच नाही त्याशिवाय. बर, हां हां, बर.
तर मला असं वाईट वाटत होतं सतत की मला एक दिवस का होईना मला काहीतरी करायचं आहे ह्याच्यात.
हम्म हम्म हम्म
तर मला गोष्ट माहिती असल्यामुळे मी म्हटलं की एक रोल आहे तो मी करते.
हम्म
सो एक जो काही रोल आहे तो मी सांगू नाही शकत काय, कारण तो सिनेमात तुम्हाला कळेल आणि तो अत्यंत महत्त्वाचा गोष्ट पुढे जाणारा रोल आहे.
हम्म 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 बर, हां,
त्यामुळे येस, खूप महत्त्वाच्या भूमिकेत आहे मी त्या सिनेमात.
बरोबर. आणि ही जी टीम बघता तुम्ही धमाल केली हे ऑब्व्हियसच असणार आहे आणि तुला ती खंत असेल की तू फार काळ नाही धमाल करू शकलीस त्यांच्याबरोबर.
हो हो, पण मला खंत माझी जरी असली तरी ती बाजूला राहील. मला असं वाटतं प्रेक्षक नक्कीच नाराज होणार नाही.
बर
प्रेक्षकांना एक पॅकेज बघायला मिळेल, प्रेक्षकांना खूप मज्जा येईल थिएटरमध्ये, मस्त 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 मज्जा करणार आहेत, हसणार आहेत.
बर बर.
28 फेब्रुवारीपासनं मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की 2.25 तास, आयुष्यातले 2.25 तास काढायचे आहेत तुम्हाला, काही फार वेगळं करायचं नाही आहे.
हम्म
2.25 तास काढून थिएटरमध्ये जायचं आहे, मनसोक्त हसायचं आहे, फॅमिलीला घेऊन जायचं आहे सोबत, म्हणजे आपल्या आपल्या लोकांसोबत टाळ्या वाजवून एक आनंद आपण एक व्यक्त करतानाची जी मजा आहे, ती जी मोमेंट असते ती मला वाटतं खूप गरजेची आणि हल्लीच्या त्या काळात, ह्या काळात धावपळीच्या ह्याच्यात ती राहून गेली आहे, मिस झाली आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं की परिवार बघण्यासारखा हा सिनेमा आहे. काही वेगळं प्रबोधन करायचं आहे, काहीतरी एक वेगळा मेसेज द्यायचा आहे, असं काही नाही.
काही नाहीये.
निखळ निव्वळ मनोरंजन आणि लाफ्टर्स आणि एक गोष्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्याच्यात 17 वेगवेगळे विनोदवीर, विनोदाची शैली असलेले कलाकार तुम्हाला बघायला मिळणार. त्यामुळे ही ट्रीट आहे.
बरोबर, बरोबर,
हा सिनेमा म्हणजे ट्रीट आहे.
बरोबर. त्या ट्रीट बद्दल तू जे काही शूट केलंस त्यातली एखादी मोमेंट सांग की जे तुला लाईफ टाईम तुझ्या बरोबर असेल, कायम राहील ती.
शूट असं काही मला वेगळं असं काही नाही, कारण मी म्हटलं तसं छोटूसा हे असल्यामुळे, एंट्री असल्यामुळे मला छोटूशा दिवसासाठीच बोलवलं होतं, अर्ध्या रात्रीसाठी, कारण नाईट शिफ्ट केलं आहे सगळं, त्याच्यामुळे अगदी तेवढ्या वेळेसाठी बोलवलं होतं. पण त्या वेळेत पण मी प्रसादचा पण अनुभव घेतला की तो ज्या पद्धतीने सगळ्यांना सांगत होता. म्हणजे आता माझ्या शूटच्या दिवशी अभिजित चव्हाणचं शूट होतं, तर त्याने इन्स्पेक्टरचं आणि अप्रतिम काम केलेलं आहे याने, अभिजित चव्हाणने.
बरोबर.
तर अभिजित दादाला जेव्हा तो सीन रंगवून सांगत होता, तो वन शॉट होता अख्खा, तर मला बघून खूप प्राऊड फील होत होतं की हे खूप छान आहे, हे जे वातावरण आहे हे खूप छान आहे आणि खूप शिकायला मिळतं या सगळ्यातनं. तर अभिनेत्री म्हणून आणि एक मैत्रीण म्हणून मला प्रसादचा त्या क्षणी खरंच जास्त अभिमान वाटला की तो त्याचं काम खूप पॅशनेटली करतोय. फक्त पॅशन नाही आहे काम करण्याचं, डिरेक्ट करण्याचं, तर तो प्रूव्ह करतोय स्वतःला आणि हळूहळू तो नक्कीच यशस्वी होईल.
बरोबर. आणि रसिको, आता म्हणजे मला ही कौतुकाची गोष्ट का वाटते, कारण लोकांना तुमची प्रसिद्धी किंवा तुमचं यश दिसतं, पण तुमचे कष्ट तसे दिसत नाहीत, कारण ते मागं असतात. पण तू ह्या चित्रपटासाठी आता 3 तास आहेत, आपलं मगाशी कॅन्डिड बोलतानाही तू मला म्हणालीस की तुझ्या घशाला त्रास होतोय.
हो. <chuckles> हो.
हे अवघड आहे ना हे सगळं, एकाच दिवशी इतक्या सगळ्या, आणि तू इतकं काम करतेस, आता नाटक करतेस, सिरियल करतेस, सिनेमा करतेस.
नाही, हे प्रमोट करणं खूप गरजेचं आहे, कारण मला असं वाटतं प्रेक्षकांना थोडं जागं करण्याची गरज आहे, थोडंसं हलवण्याची गरज आहे, थोडं रिफ्रेशमेंटची गरज आहे.
बरोबर.
तर नाटकांना खूप कमाल रिस्पॉन्स येतोय आता. म्हणजे मी एक अभिनेत्री म्हणून मला सगळ्यांना सांगायचं, प्रेक्षकांना, तुम्हाला सगळ्यांनाच, की नाटकांना अप्रतिम रिस्पॉन्स आहे. आम्ही आता एक नाटक करतोय थेट तुमच्या घरातून नावाचं, ज्यामध्ये प्रेक्षक हाऊसफुल गर्दी करतायत. तर मला हेच सांगायचं आहे प्रेक्षकांना की जशी तुम्ही नाटकांना गर्दी करतायत, त्यामुळे नाटककार वेगवेगळी काय म्हणत विषय घेऊन येत आहेत, performance wise, light wise, music wise, नेपथ्य वाईज, वेगवेगळे विषय, कंटेंट, सगळं काही एक वेगळं जसं येतं आहे, कारण नाटकांवर लोकं प्रेम करतात.
विषय.
तसं मला सगळ्या प्रेक्षकांना हे सांगायचं आहे की चित्रपटांवर सुद्धा तुम्ही तेवढंच प्रेम करा, गर्दी करा, चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षकांनी यायला पाहिजे.
ती ती थोडी गर्दी का होत नाहीये, तुझं स्वतःचं अंडरस्टँडिंग काय?
मला असं म्हणजे का होत नाही याचं मला कारण एक म्हणजे आत्ता प्रकर्षाने जाणवते, ते म्हणजे OTT प्लॅटफॉर्मवर सिनेमे आता असं होतं, येईल ना मग बघेन ना मी OTTवर. त्या छोट्याशा मोबाईलवर बघण्याची आत्ता आपल्याला सवय झाली आहे, किंवा त्या घरी निवांत बसून आरामात पॉज पॉज करून बघण्याची सवय झाली आहे. पण मला असं वाटतं सिनेमा ही अशी गोष्ट आहे ती 70 mmवरच पाहिली पाहिजे आणि थिएटरमध्ये त्याचा एक त्या माहोलमध्ये त्याचा आस्वाद घेतला पाहिजे आणि 2.25 तास आपण त्यात त्यांच्यासोबत आपल्याला जाता आलं पाहिजे.
बरोबर.
ती सफर त्या सिनेमाची आपल्याला करता आली पाहिजे एक प्रेक्षक म्हणून, असं मला वाटतं. त्यामुळे मला असं वाटतंय प्रेक्षकांनी आता ते थोडं रिलॅक्सेशनचा जो मोड आहे तो कमी करून थिएटरमध्ये येऊन रिलॅक्स होऊन सिनेमा बघा असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. आणि तू आता हिंदीत बघितलं तर हिंदीत काही क्लासिक पिक्चर पुन्हा रिलीज होतात, म्हणजे करण अर्जुन झालेला आहे, रणबीर जे येत आहेत, खूप नवीन नवीन जे गाजलेले चित्रपट पुन्हा येतात.
हो, जुन्या जुन्या. हो हो हो, पुन्हा येतात.
आपले कोणते मराठी चित्रपट तुला थिएटरमध्ये जाऊन बघायला आवडतात?
मला अशी बनवाबनवी मला खूप आवडेल. जोगवा आवडेल मला बघायला. मला जोगवा अत्यंत आवडला होता. जोगवा पिक्चर आवडेल. मराठीमध्ये मला आवडेल अजून बघायला हे दोन तर जी पटकन नावं जी तोंडात आली ती ही आहेत दोन.
ओके, पटकन नाव आहे. बरं बरं बरं. ओके, खूप छान.
दे दणादण.
ओके, दे दणादण आहे, झपाटलेला आहे जुना पहिला.
<laughs> सगळे महेश कोठारेंचे सगळे सिनेमे थिएटरमध्ये जाऊन बघायला आवडतील मला.
बरोबर बरोबर. खूप छान. खरं तर आज मला तुझ्याशी बोलायचं होतं, पण तुला जे काही स्ट्रेस आहे तो बघता तू तुझा आम्हाला नंतर स्वतंत्र वेळ दे, जेणेकरून आपण तुझा पुन्हा प्रवास आणखी जाणून घेऊ.
नाही नाही, असं काही नाही. स्ट्रेस is दुय्यम. येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुला ह्या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
तारांगणला सुद्धा खूप शुभेच्छा. Thank you.